नमस्कार, श्रेयास किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण इथं करणार आहोत नाचणी डिंक लाडू. त्याच्यासाठी आपण प्रथम साहित्य बघून घेऊया. इथे मी घेतलं आहे अर्धा किलो नाचणीचं पीठ, 200 ग्रॅम खजूर, पाव वाटी भोपळ्याचं बी, पाव वाटी मनुके, अर्धी वाटी काजूचे तुकडे, अर्धी वाटी बदामाचे तुकडे, अर्धी वाटी डिंक, 1 चमचा विलायची पूड आणि पाऊण जायफळ आपण किसून घेतलेलं आहे. इथं आपण तूप घेतलेलं आहे 300 ग्रॅम, गूळ घेतलेला आहे 300 ग्रॅम आणि खोबरं पावशेर घेतलेलं आहे. तर आता आपण सर्वप्रथम इथं कढईमध्ये तूप टाकून डिंक तळून घेऊया. डिंक व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. आतपर्यंत तो व्यवस्थित तळला गेला पाहिजे, त्यामुळे बारीक गॅसवर तळायचा आहे. थोड्या थोड्या तुपातच तो तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण सगळा डिंक तळून घेतला आहे. डिंक आपला इथे सगळा तळून झालेला आहे. आता आपण इथे तूप घालून सगळे ड्रायफ्रूट्स थोडे थोडे परतून घेऊयात छान तुपामध्ये. व्यवस्थित कुरकुरीत झाले पाहिजे ड्रायफ्रूट्स. प्रथम बदाम टाकतोय, बदामाचे काप हे व्यवस्थित तळून घेऊया. आता बदाम टाकलेले आहेत. आता आपण ह्याच्यात काजूचे पण काप टाकूया, भोपळ्याचं बी घालूया. सगळं एकत्र व्यवस्थित तळून घेऊ. हे थोडंसं व्यवस्थित तळ झालं कुरकुरीत की थोडेसे मनुके, कारण मनुके आपल्याला थोडेच परतून घ्यायचे. मनुके घालून घेऊया आणि हे सगळं व्यवस्थित तळून घेऊया, परतून घेऊया याच्यामध्ये. हे व्यवस्थित परतून होत आलं आहे. आता हे आपण ताटलीमध्ये काढून घेऊया. आपण ड्रायफ्रूट्स काढून घेतलेत. आता आपण खोबरं कढईमध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. सगळं एकदम नाही बसणार, व्यवस्थित ते सगळीकडनं परतलं गेलं पाहिजे. त्यामुळे निम्मं खोबरं आपण टाकलं आहे. आता हे परतून झालं की परत बाकीचं परतून घेऊ. खोबरं असं व्यवस्थित खरपूस परतून घ्यायचं आहे. खूप काळी नाही करायचं आहे आणि खूप पांढरटही नाही ठेवायचं आहे. लाडू व्यवस्थित महिनाभर टिकण्यासाठी हे व्यवस्थित खरपूस बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आता हे आपण काढून घेऊ आणि उरलेलं खोबरं परत परतून घेऊया. हे आपण उरलेलं खोबरं टाकलं, आता हेही व्यवस्थित तसं परतून घेऊया.
खोबरं पण आपलं आता परतून झालं आहे परतचं. आता हे आपण काढून घेणार आहोत.
असं.
हे आपण खोबरं सगळं काढून घेतलं आहे. आता आपण पीठ भाजून घेणार आहोत नाचणीचं. हे थोडं थोडं करूनच भाजायचं आहे. आत्ता आपण तूप घातलेलं नाही आहे, फक्त पीठ घातलं आहे.
म्हणजे
ते थोडंसं हे परतून झालं की मग आपण त्यात थोडं थोडंसं तूप घालणार आहोत. व्यवस्थित बारीक गॅसवर खरपूस भाजून घ्यायचं.
असं भाजल्यावर
लगेच तूप घातलं तर पिठाच्या गाठी होऊ शकतात, त्यामुळे आधी खरपूस भाजून घ्यायचं आहे कोरडंच. आणि ते भाजत आलं की मग त्यामध्ये तूप घालून अजून थोडंसं परतून घ्यायचं.
चांगलं.
हे थोडंसं परतून झालं आहे चांगलं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून तूप घालणार आहोत आणि परत परतून घेणार आहोत. अशाने पीठ चांगलं खरपूस भाजून निघतं. परत थोडं तूप घालून घेऊ आपण याच्यामध्ये. असं थोडं थोडं करून तूप घालायचं, एकदम नाही टाकायचं. आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. असं खमंग भाजलं गेलं पाहिजे पीठ. आपले व्यवस्थित सगळे जिन्नस आपण भाजून घेतल्यामुळे हे लाडू आपले जवळपास महिनाभर व्यवस्थित टिकतात, कसलाही वास येत नाही, खऊट होत नाही आणि अतिशय पौष्टिक होतात हे लाडू. आपण उरलेलं पीठही यात टाकून घेतलं आहे. खरपूस झालं तर थोडं थोडं तूप घातलं आहे आणि हे सगळं आपण व्यवस्थित परतून घेऊया.
2 चमचे.
त्याच्यामध्ये अजून 2 चमचे तूप घालूया. व्यवस्थित परतून झालं. आता हे सगळं आपण परत काढून घेऊ.
आता त्याचकडे.
आता पीठ काढून घेतलं. आता याच कढईत आपण 2 चमचे तूप घालूया आणि या तुपावर आपण खजूर सगळे परतून घेऊया. तर खजूर चांगला व्यवस्थित परतून झालेला आहे, त्याचा असा गोळा तयार व्हायला लागला आहे. आता तो आपण काढून घेऊया. आता आपलं हे सगळं जिन्नस भाजून झालं आहे. आता या पिठामध्ये, या सगळ्या जिन्नसमध्ये आपण एक किसलेला गूळ घालणार आहोत. हा चिरून घेतला आहे व्यवस्थित गूळ. हा सगळा गूळ घालायचा.
गूळ सगळं आपण ह्याच्यात घालून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं, आपण जे मगाशी खोबरं सगळं परतलं आहे त्याच्यातलं निम्मं खोबरं आणि निम्मा डिंक ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे.
आता जायफळ.
आता आपण याच्यामध्ये विलायचीची पूड घालणार आहोत, जायफळ घालणार आहोत,
थोडंसं.
थोडं मीठ घालणार आहोत पाव चमचा. आणि हे सगळं जिन्नस आपण एकत्र करून मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. हे एवढं आपण खोबरं, ड्रायफ्रूट्स आणि डिंक हे आपण अख्खंच मिक्स करणार आहोत या सगळ्या मिक्सरमधनं बारीक केलेल्या मिश्रणामध्ये. तर आता मी मिक्सरमधनं सगळं बारीक करून घेते. आता आपण हे सगळं मिश्रण मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. आता आपण जे ठेवलं होतं खोबरं आणि ड्रायफ्रूट आणि डिंक अख्खावाला, तो आता याच्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत सगळं. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आता आपण याच्यात आपण जे तूप घेतलं होतं त्यातलं थोडं तूप राहिलं होतं तेही गरम करून याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. हे सगळं तूप आपण याच्यात घालून टाकूया आणि हे सगळं एकत्र मिक्स करून लाडू वळून घेऊयात. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, सगळीकडनं तूप लागलं पाहिजे. हे सगळं मिक्स झालं आहे व्यवस्थित. आता आपण लाडू वळून घेऊ. अतिशय सुंदर लाडू वळून होत आहेत. एक अतिशय सुंदर लाडू झालेला आहे, तूप व्यवस्थित आहे. असे आता सगळे लाडू वळून घेऊ. अशा पद्धतीने आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत. या प्रमाणात आपले साधारण 1.75 किलो लाडू तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. अतिशय सुंदर फुटतोय, व्यवस्थित मौसूद होतात हे लाडू खजुरामुळे आणि खूप पौष्टिक आहेत हे लाडू. त्यामुळे नक्की एकदा करून बघा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा. श्रेयास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.